नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 10 जून 2024. आज आपण कापसाच्या लवकर येणाऱ्या व्हेरायट्या तसेच मध्यम ते लेट व्हेरायट्या. आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे आणि जर पाऊस आला तर आपण पेरणीचंसुद्धा व्यवस्थापन आपण करतो. त्यावेळेस आपल्याला प्रत्येक शेतकरी लवकर येणारी व्हेरायटी लावतात तर कोणी लेट येणार आहे. आता पावसावर अवलंबून असते, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही ते लवकर येणाऱ्या लावतात, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे ते लेट येणाऱ्यासुद्धा लावतात. परंतु आपल्याला माहिती असल्या पाहिजे की लवकर येणाऱ्या व्हेरायट्या कोणत्या आहे, तसेच मध्यम आणि लेट. तर लवकर येणाऱ्या व्हेरायटी म्हणजे त्याचा कालावधी किती राहतो, तर 140 ते 150 दिवसाचे जे व्हेरायटी आहे ते लवकर येणारे राहते. तसेच 150 ते 160-65पर्यंतचे ते मध्यम आणि 165 ते 180 ते 180 दिवसाच्या पुढे त्या लेट व्हेरायटी आहे. तर यामध्ये आपल्याला कोणत्या चांगल्या व्हेरायटी आहे म्हणजेच कमी कालावधीच्या कोणत्या व्हेरायटी आहेत ते माहिती असणं गरजेचं आहे. तर तेच आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिल्या नंबरची व्हेरायटी आहे जे लवकर आणि कमी कालावधीमध्ये येणारी, तर अजित 5 ही व्हेरायटी 135 ते 140 दिवसामध्ये आपल्याला येते. म्हणजे 135 ते 140 दिवसामध्ये आपण हिचं हार्वेस्टिंग करून दुसरं पीकसुद्धा घेऊ शकतो, असे अजित 5 हे एक व्हेरायटी आहे. त्यानंतर राशीची 779 हे सुद्धा अजित 5 सारखीच आहे, 130 ते 140 दिवसामध्ये परिपक्व. ही सुद्धा व्हेरायटी अजित 5 सारखीच आहे आणि हे व्हेरायटी आपण या कालावधीमध्ये काढल्यानंतर आपण दुसरं पीकसुद्धा घेऊ शकतो. त्याचनंतर तिसरी व्हेरायटी आहे अजित 155. हिचा कालावधी समजा 145 दिवस ते 160 दिवसापर्यंत हिचा कालावधी आहे. या दिवसामध्ये आपण हिचा हार्वेस्टिंग म्हणजे 160 दिवसापर्यंत याला आपण हिचा कापूस वेचून घेऊ शकतो. त्याचनंतर अजितची एक 177 व्हेरायटी आहे, 77 नंबरची. हे सुद्धा 150 ते 155 दिवसाचा कालावधी आहे हिचा. ठीक आहे, मी जे काही व्हेरायटी सांगतो ते अर्लीच्या सांगत आहे, कमी दिवसापासूनच्या लाँग दिवसापर्यंतच्या. ठीक आहे, तर ह्या कमी दिवसाच्या आहे. ठीक आहे, म्हणजे कमी कालावधीत येणाऱ्या आहे ज्या सांगत आहे मी त्या. ठीक आहे, तर त्याचनंतर मायकोची एक जंगी. ठीक आहे, हे सुद्धा 150 ते 155 दिवसात येणारी व्हेरायटी आहे. म्हणजे 150 किंवा 140 दिवसाचे सांगितले, 150 155 दिवस म्हणजे हा अर्लीच समजा. ठीक आहे, म्हणजे लवकरच येणारे आहे. ठीक आहे, तर ह्या आपण व्हेरायट्या लवकर येणार आहे. ठीक आहे, थोडशा 5 ते 10 दिवसांचे लेट व्हेरायटी आता सांगतो मी. ठीक आहे, म्हणजे मध्यम, लेट नाही, एकदम लेट नाही पण मध्यम. तर कावेरीची मनीमेकर, ठीक आहे, 150 ते 160 दिवसाचा कालावधीचा आहे. ते सुद्धा लवकरच येते, अशातला काही भाग नाही, पण सांगायचं तात्पर्य म्हणजे मध्यम म्हणून राहिलो आपण. ठीक आहे, अर्लीमध्ये येते, अर्लीमध्येच येतात हे व्हेरायटी. आणि त्यानंतर अंकुरची कीर्ती, ही सुद्धा 150 ते 160 दिवसाचा कालावधी आहे हिचा.
त्याचनंतर राशीची 659 ही व्हेरायटी 145 ते 160 दिवसाचा कालावधी आहे हिचा. त्याचबरोबर राशीची निओ ही 150 ते 160 दिवसाचा हिचा कालावधी आहे, म्हणजे 160पर्यंतची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर राशीची स्विफ्ट म्हणून आहे, स्विफ्ट हे सुद्धा 150 ते 160 दिवसाचा कालावधी आहे. तर ह्या आपण मध्यम दिवसाच्या म्हणजे मध्यम कालावधी म्हणू शकतो. ह्यासुद्धा लवकर येणाऱ्याच व्हेरायटीत मोडल्या जाते, कारण की सरासरी आपण 5 महिन्याचं पीक समजा आपण घेऊन दुसरं पीकसुद्धा अशा ठिकाणी घेऊ शकतो. तर थोडीशी लेट तर कावेरीची ATM आहे, ते 150 ते 170 दिवसाचा तिचा कालावधी आहे. त्याचनंतर कावेरीची जादू आहे, ते सुद्धा 155 ते 170 दिवसाचा कालावधी आहे तिचा, म्हणजे हा 170 म्हणजे लेटमध्ये येते कावेरी ATM आणि कावेरी जादू. ठीक आहे, 170पर्यंतची म्हणजे एक लेट झाली. आपल्याला साधारण 150 ते 160पर्यंतच्या काही भरपूर लेटच्या व्हेरायट्या नाही आहे, 150, 55, 60पर्यंतच्या. ठीक आहे, तर 170, 180, 180 दिवसाच्या पुढेसुद्धा काही व्हेरायटी आहे. त्यामुळे लवकर येणाऱ्या आपल्या जमिनीनुसार लवकर येणाऱ्या व्हेरायट्या कुठल्या त्या आपण सिलेक्ट करू शकतो. ठीक आहे, तसंच दुकानामध्ये गेल्यावर आपली फसवणूक होऊ नये की लवकर येणाऱ्या आणि लेट देईल, लेट येणाऱ्या व्हेरायटी देईल. त्यासाठी आपण कुठलीही व्हेरायटी घेतली त्या व्हेरायटीच्या पाठीमागे त्यावर लिहिलं राहते की हा कापूस 150 ते 160 दिवसाचा कालावधी आहे, यानंतर आपण याचं फरतोड घेऊ शकत नाही असं त्यावरती लिहून ठेवलं असते किंवा इतक्या दिवसाचा कालावधी आहे असं लिहिलं असते. तर ते सुद्धा आपण पाहिलं पाहिजे, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. लवकर येणाऱ्या व्हेरायट्या आणि लेट होणाऱ्या ह्या दोन्ही याचं आपण दुकानात गेल्यावर बॅगवरती त्या पाहू शकतो. तर प्रत्येक आपण आपल्या जमिनीनुसार जे आपल्याला लावायचे आहे त्याचं आपण व्यवस्थितरित्या ती व्हेरायटी आपण लावू शकतो. आपल्याला जे वाटते ते आपण व्हेरायटी यामधली लावू शकतो. एक थोडक्यात एक माहिती द्यायची होती की लवकर येणाऱ्या आणि मध्यम ते लेट, तर एक शेतकऱ्यांना एक शेतकरी म्हणून एक माहिती द्यायची होती, म्हणून हा छोटासा व्हिडिओ केला आहे. आणि तुम्ही जर शेतकरी असेल आणि हा व्हिडिओ जर पाहत असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसंच लाईक करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.